मोबाईल आज प्रत्येकाची गरज, पण हीच गरज आता अतिवापराकडे वळते. मोबाईलच्या अतिवापरामुळे तरुणांच्या मनावरील ताण वाढत चाललाय. सेल्फी काढायला प्रत्येकाला आवडतं, पण हाच सेल्फी तुमच्या मनावरील ताण वाढवू शकतो, तुमचं खच्चीकरणही करू शकतो. हा आमचा दावा नाही तर एका सर्वेक्षणातनं समोर आलेलं हे भीषण वास्तव आहे. पाहूयात भावनिक अस्थिरता वाढवणाऱ्या याच मोबाईलच्या आणि सेल्फीवरचा हा स्पेशल रिपोर्ट.
किशोरवयीन मुलांमध्ये वाढते भावनिक अस्थिरता. मोबाईल इंटरनेट अतिवापराचा मुलांना धोका. किशोरवयीन मुलांच्या विकासावरही परिणाम. पालकांनो, तुमची मुलं मोबाईलच्या विळख्यात? दर अर्ध्या तासाला मोबाईल चेक करणारी ही विद्यार्थिनी बघा. बराच वेळ मोबाईल नाही पाहिला तर तिला काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय.
मी अर्ध्या अर्ध्या तासांनी सॉर्ट ऑफ जसं चार्जिंगला लावलं, आपण फिरतोय, सो मग पाच मिनिटांनी, कधी अर्ध्या तासांनी. सो फ्रिक्वेंटली चेक करायचं असते because calls, messages आणि नोटिफिकेशन्स येत राहते. सो त्यामुळे मोस्ट प्रॉब्ली अर्धा तासनी चेक करते मी, अर्धा एक तासाने.
मग किती वेळ जातो तुझा या सगळ्या ह्याच्यात?
दिवसभर, दिवस लाईक ट्वेंटी फोर आवर्सपैकी जेवढे तास आपण झोपतो त्याला सोडून most probably twenty eighteen to nineteen hours.
याच मोबाईल इंटरनेटच्या अतिवापरामुळे मुलांमध्ये भावनिक अस्थिरता वाढली असा निष्कर्ष नागपुरातील महिला महाविद्यालयाच्या संशोधनातून समोर आलाय. त्यासाठी पंधरा ते एकोणीस वयोगटातील मुलांचं सर्वेक्षण केलं गेलं. एक नजर टाकूया या अहवालातील ठळक बाबींवर. भावनिक स्थिती अत्यंत अस्थिर सहासष्ट पूर्णांक चौतीस टक्के मुलं, बावन्न पूर्णांक बारा टक्के मुली. अस्थिर अठरा पूर्णांक पंचाहत्तर टक्के मुलं, बावीस पूर्णांक चौतीस टक्के मुली. अत्यंत परिपक्व दहा पूर्णांक एक्केचाळीस टक्के मुलं, अठरा पूर्णांक आठ टक्के मुली. साधारण परिपक्व चार पूर्णांक पंचावन्न टक्के मुलं, सात पूर्णांक सेहेचाळीस टक्के मुली. खरं तर पालकांच्या व्यस्ततेमुळे घरातील संवाद खुंटलाय, त्यामुळेच पालकांचा आणि पाल्याचा संवाद खुंटलाय. किशोरवयीन मुलं असणाऱ्या प्रत्येक घरात हीच कहाणी आहे.
मुलींमध्ये जास्त आहे की मुलांमध्ये? तर याच्यात आम्हाला दोघांमध्ये असं आढळून आलं की भावनिक अस्थिरता ही खूप वाढत चालली आहे. अस्थिरता म्हणजे ते स्थिर नाही आहे आणि भावनिक स्थिरता असणे इतकं आवश्यक आहे की पुढे तुम्ही आपला करिअर असो किंवा कोणतेही आयुष्यातले निर्णय जे आहेत त्याच्यावर त्याचा प्रभाव होऊ शकतो की आपल्या करिअरमध्ये आपल्याला यश मिळणं किंवा न मिळणं हे आपण भावनिकदृष्ट्या कसं सक्षम आहे यावर अवलंबून असतं. तर आम्हाला कुठेतरी असं आढळून आलं की जितके जास्त विद्यार्थी इंटरनेटच्या आहारी गेले आहेत तितक्यांमध्ये भावनिक आम्हाला अस्थिरता जी आहे ती अधिक जास्त आढळून आली.
नागपुरातील सायबर तज्ज्ञ अजित पारसेंनीही विविध शाळा कॉलेजच्या माध्यमातून मोबाईल इंटरनेटच्या अतिवापराबाबतचा अभ्यास केला. त्यातून सेल्फायटिस आजारासंदर्भात अनेक चिंताजनक बाबी पुढे आल्यात.
हा प्रकार जगभर आहे. आता जसा त्याचा उदय झाला मेन पाश्चिमात्य राष्ट्रांमधनं, हळूहळू त्याचे मुळं आता भारतातही रोवल्या गेलेले आहे. हजारो अप्लिकेशन्स आहेत मोबाईलच्या ज्या तुम्हाला त्या सेल्फी करता प्रमोट करतात. आज आपण एक बघितलं असेल की घरच्यांच्या किंवा आपल्या आईवडिलांच्या कमेंटपेक्षा आपल्याला मित्रांची कमेंट किंवा ज्या फेसबुकवर किंवा ट्विटरवर आपण ज्याला ओळखत नाही त्याची कमेंट आपल्या स्टेटसवर आपल्याला जास्त मॅटर करते. हळूहळू हा मानसिक आघात मुलांच्या डोक्यामध्ये फिक्स होत चाललेला आहे. मुलांना खाण्यापेक्षा जास्त हॅशटॅग माय मदर हा पदार्थ दाखवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. वास्तविक आयुष्यापासून step by step step by step युवक अत्यंत दूर चालला आहे आणि शंभर टक्के ही एक हा एक मानसिक आजार आहे.
तेव्हा तुम्ही जितकी काळजी मोबाईलची घेता तितकीच काळजी स्वतःची पण घ्या. एक वेळ मोबाईल स्क्रीनवर स्क्रॅच गार्ड नाही लावलं तरी चालेल, मात्र आपल्या मेंदूला आणि मनाला जरूर सांभाळा.
मोबाईल आणि इंटरनेट आपल्यासाठी आहेत की आपण मोबाईल आणि इंटरनेटसाठी आहोत हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. कारण की मोबाईल आणि इंटरनेटच्या अतिवापरामुळे किशोरवयीन मुलांमध्ये भावनिक अस्थिरता वाढत आहे असं संशोधन या महाविद्यालयाने केलेलं आहे. आणि फक्त हेच नाही तर मोबाईल आणि इंटरनेटच्या अतिवापरामुळे मानसिक विकृती वाढत आहेत असं संशोधनही देशभरात झालेलं आहे. त्यामुळे एकूणच ही चिंताजनक बाब आहे, कारण की या विकृतीमुळे आणि या भावनिक अस्थिरतेमुळे विद्यार्थ्यांच्या आणि किशोरवयीन मुलांच्या विकासावर परिणाम होतोय. त्यामुळे पालकांनी वेळीच सावध होण्याची गरज आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, tv nine Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.